कोणीतरी त्यांना बोलला होता का ह्यो करार ते मुद्दाम म्हणून म्हणजे कॅन्सल केला, म्हणून माझी इच्छा होती का त्यांच्या बैलामध्ये पळू दे बैल. नंबरमध्ये बैल पळतो, 4 नंबरमध्ये पळतो, कोणाचा 5 नंबरमध्ये येऊन पळतो. कदाचित आपण जर त्यांना बैल दिला तर त्याही त्यांच्या बैलाच्या हिशोबामध्ये गाडी पकडली पाहिजे. मी मुंबईला गाडी पळवली होती, ती बैलाची आपल्या त्या टायमाला तेवढी तब्येत थोडी पायाला तकलीफ होती, त्याच्यामुळं गाडी काय गटाला उतारली नाही.
म्हणजे त्यांना कोणी सांगितलं की करार हा मुद्दा म्हणून कॅन्सल केला आहे, मग त्यांचा नक्कीच विश्वास जितासाठी तुम्ही हा पक्ष बादल सोबत पळवला.
मुद्दाम कॅन्सल केला. विश्वास म्हणजे आपल्याला कसा आहे, कोणाला धोका द्यायचाच नाही. एक वेळ आपली गटाला बैला हातातली सुटून जवळजवळ मला वाटते 1-1.5 मैदान जास्त गेली पुढं, मग वापस आम्ही धरून आणली.
नमस्कार मित्रांनो, काल एक चांगला असा मैदान झाला, तिथे आपण बघितलं साताऱ्यामध्ये जो खटाव तालुका आहे, या खटाव तालुक्याच्या गावामध्ये विसापूर गाव यात्रेनिमित्त जो मैदान झाला त्या मैदानामध्ये चांगली जोडी पळाली. आपले कैलासवासी पंढरीशेठ फडके यांचा पक्ष्या आणि आपले बाजूला बसलेत संदीप देसाई म्हणजे आर्या संदीप देसाई पालेगाव यांचा बादल. तर चांगला असा गुलाल घेतलेला आहे आणि भरपूर दिवस मुंबईला पण पळत होता बादल आणि काल जो मैदानाला पळाला त्या मैदानाच्या याचा नियोजन आपण कसं काय केलं तो दादांना विचारूया आणि या गुलालाचं महत्त्व काय असेल दादांसाठी तो विचारूया. तर माझ्या बाजूला तुम्ही बघू शकता आपले सर्वांचे लाडके प्रसिद्ध गाडा मालक संदीप शेठ देसाई बसलेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
छान नियोजन केलं, काय सांगाल, कसं काय नियोजन घडवून आणला तो?
विसापूर यात्रेच्या निमित्तानं आम्ही भव्य दिव्य बैलगाडा शर्ती त्याही ठेवल्या होत्या, तिकडे आम्ही गेलतो विसापूरला. विषय झाला पंढरीशेठ फडके आप्पा यांचा बैल होता पक्षा, त्यांचा आमचा 8 दिवस बोलणं चालू होता. ते बोलले याल का इकडे, आम्ही बोललो येऊ. तर त्या हिशोबाने आम्ही तिकडे वरती गेलो आणि नियोजन झाला आमचा.
आणि गाडी जी पळाली मला वाटतं सर्व इकडे मुंबईला पण सर्वही बघितली, गट क्रमांक 23 मध्ये अशी सुंदर अशी गाडी पळाली. चिठ्ठीचा कसा काय झाला काय सांगा?
चिठ्ठीचा करेने लागली, चिठ्ठी आपली फायनलला गाडी करेने लागली, करेने पळाला गाडी आपली.
आणि गटाला कशी पळाली, सेमीला कशी पळाली, फायनलला कशी पळाली गाडी काय बोलाल?
गटाला अशी पळाली एक वेळ आपली गटाला बैला हातातली सुटून जवळजवळ मला वाटते 1-1.5 मैदान जास्त गेली पुढं, मग वापस आम्ही धरून आणली आणि गटाला वापस सोडली तिकडनं लगेच.
म्हणजे तो गट थांबवलेला
ते 2 गट ते 1-2 गट ते थांबवले होते, मग त्याचे 1-2 होते गट ते सोडून दिले, मग ते ठेवलं, मग आम्ही आपण बैल घेऊन आलो तिकडनं, आम्ही मग सोडले ते.
आणि सेमीला कशी काय झाली?
सेमीला ड्रायव्हर उभा राहून आला, म्हणजे गाडीवर गॅस लागली होती, गाडीला भरपूर गॅस लागली होती पहिल्या सेमीमध्ये.
पहिल्या सेमीमध्ये आणि फायनलला कडेला गाडी लागली.
फायनलला करायला लागली गाडी.
आता 3 फेरं पळालं, 3 फेऱ्यांवर ड्रायव्हर कोण बसवलेला?
ड्रायव्हर तर काय नाव नाही येत मला त्या ड्रायव्हरचा, पण चांगला ड्रायव्हर होता, जालिम ड्रायव्हर होता एकदम जिगरबाज.
आणि मला वाटतं याच्या आधी तुम्ही हीच गाडी आपल्या मुंबईला जो खासदार केसरी झाला तिथं पलवलेली, तिथं कुठेतरी अपयश आला, पण पुन्हा तोच विश्वास दाखवून या जोडीवर काल पलवली. आणि गेल तर कधी आणि मग तुम्ही आलं कधी ते माहिती द्या मला.
आम्ही मुंबईला गाडी पळवली होती, ती बैलाची आपल्या त्या टायमाला तेवढी तब्येत थोडी पायाला तकलीफ होती, त्याच्यामुळं गाडी काय गटाला उतारली नाही. आणि गेलतो आम्ही समजा रात्रीचे 1ला बैल भरला आणि सकाळी तिथं 11 वाजता पोचलो आम्ही मैदानाला डायरेक्ट.
डायरेक्ट मैदानात.
हां, 10 घंटे लागले आम्हाला जायला आणि यायला पण 10 घंटे लागले.
आता जो गुलाल मिळालेला आहे महत्त्वाचा म्हणजे बघा, आज मुंबईला खूप सारी चर्चा बादलची. आता त्याच्यानंतर तुम्ही वरची पण मागच्या सीझनला काही मैदानं केली, पण मला वाटतं या सीझनचा 3 फेऱ्याचा हा पहिलाच गुलाल आहे बादलचा.
पहिलाच गुलाल म्हणजे आनंद झाला त्या गोष्टीचा का बरेचसे दिवस आता वरती गेलो पण नव्हतो आम्ही, मुंबईमध्ये पण पळत होता, पण बोललो वरती जाऊन बघू आपण आपला बैल किती गती लावतो किती नाही, 3 फेऱ्यां पण आपल्याला समजेल, थोडी आयडिया येईल काहीतरी, त्या हिशोबाने वरती बैल नेला आपण.
आणि जो पक्ष आहे तोच टाकण्याचं म्हणजे नियोजन कसं काय तुम्ही केलं? पक्षासोबतच पळूया आपण,
पक्ष म्हणजे आता बरेचसे दिवस आमचा बोलणं चालू होता, कोणीतरी त्यांना बोलला होता का ह्यो करार ते मुद्दाम म्हणून म्हणजे कॅन्सल केला, म्हणून माझी इच्छा होती का त्यांच्या बैलामध्ये पळू दे बैल.
म्हणजे त्यांना कोणी सांगितलं की करार हा मुद्दा म्हणून कॅन्सल केला आहे, मग त्यांचा नक्कीच विश्वास जितासाठी तुम्ही हा पक्ष बादलसोबत पळवला.
हां, मुद्दाम कॅन्सल केलाय. विश्वास म्हणजे आपल्याला कसा आहे, कोणाला धोका द्यायचाच नाही. बैलाच्या पायाला मार होता, त्यांना आपण सांगितलं पण होता, बैल जर आपला रेकॉर्ड झाला म्हणजे चांगला चर्चामध्ये ना याच्यामध्ये आला बैल रुटीनला तर त्यांना आपण देऊ बैल.
मग आता फोनवर बोलणं झालं की आपले जे आप्पांची मुलं आहेत गुरुनाथ शेठ फडके, मंगेश शेठ फडके यांच्याशी,
बोलणं झाला समजा त्यांच्या, आम्ही तिथं बाजूला होतो ना, ते फोन केला तर ते बोलले का पालेवाल्यांचा बैल पण चांगला पळाला असे बोलले ते.
आणि तुमची पण इच्छा होती कुठेतरी आप्पांच्या बैलांसोबत पलावा किंवा त्यांच्या नावासोबत, त्यांच्या नावाने पलावा, कुठेतरी तो पण तुम्हाला यश मिळाला.
यश म्हणजे बघा आज ते मोठा गारा मालक होते आप्पा, त्या हिशोबानं पळाला जरा बरं वाटलं बैल आपला त्यांच्या बैलाच्या सोबत. बैल चांगला चालतो त्यांचा पण पक्ष, दुसरी पण 3-4 बैल आहेत ती पण गुलालामध्ये आहेत त्यांची वरती घाटावर.
त्यानुसार तुम्ही पायरा केला.
त्यानुसार पायरा केला.
आणि आज तुमच्या पाठीमागे उभा असलेला बादल, मला वाटतं संदीप देसाई हा नाव मला वाटतं कोणी ओळखलंच नसतं जर बादल नसता तर.
खरोखर हीच गोष्ट आहे. आज बैल आपला चर्चेमध्ये आहे म्हणून आपला नाव कुठेतरी निघतो. कापरी सिद्धी प्रसन्न आर्या संदीप देसाई हा नाव पुकारते आणि ते वरती पण गेलो तरी पण पुकारतात नाव.
सांगायचं तात्पर्य ना की आज मुंबईला जे पण मैदान होतं, आता काल तुम्ही मैदानाला ज्या पलत होते तर इकडे मुंबईला जी मैदान होतं, तर मी दोन काकारवालच्या मैदानामध्ये होतो, तिथं पण चर्चा चालू होती की बादल फायनलला बसला किंवा बादलचा 4 नंबर झाला, तर सर्वांना आनंद असतो या गोष्टीचा आपल्याला मुंबईकरांना.
बैल बघा, बैल सगळ्या परिसरात आपल्या आनंद होतो त्यांना का आपल्या गावचा कुठं म्हणजे बाजूचा असा बैल फायनलला बसतो, सगळ्यांना आनंद झाला या गोष्टीचा. ना बैलांना आता कशी ती ताकद आहे म्हणजे का त्या हिशोबामध्येच आम्ही नेला. बैल एकदम म्हणजे फ्रेश होता, त्या हिशोबामध्ये वरती नेला आपण बैल.
हा महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, आपण मागच दादांची इथं मुलाखत घेतली होती आणि दादांनी सांगितलं बैल आता मी भले माझा बैल कमी पलो पण मी 3 नंबर 4 नंबर 2 नंबर असे गारे करण, पण बैलाला रिकवर करण, कारण कुठेतरी खूप मेहनत त्याही पण घेतली, त्यांच्या भावांची मुलं असतील त्याही पण घेतली आणि त्याला पूर्ण उभापणे म्हणजे असं तयार केला आणि रिकवर केला आणि त्याच्यानंतर पलवला. मी तुमचं मनापासून कौतुक करीन, कारण आज ज्या वेळेला तुम्ही मुलाखत दिली तर भरपूर जणांचे मला पण मेसेज आले की बादलचा जो डिसिजन घेतला आहे 4 नंबरमध्ये 3 नंबरमध्ये पलवायचा, आज 1 नंबरमध्ये बैल पलवत होता, पण असा का डिसिजन घेतला? आणि तुम्ही सांगितलं कुठेतरी त्याला दुखापत होती, आता कशी आहे दुखापत ती?
बैलाची दुखापत म्हणजे आपण बरीचशी लोकं मागत पण होती, कोणचं मन नाही दुखवला. भले गाड्या 2-3 पडल्या पण आपल्या 3-4 गाड्या, पण बैल आपण दिला त्या लोकांना. काय हे नाही म्हणजे असू दे. समजा आपला बैल थोडा पायाला मार होता, त्या हिशोबामध्ये आपण पलताच ठेवला त्याला, बैठी पण नाही ठेवला, थोडा थोडा पलवता ठेवला म्हणजे.
आता किती दिवसामध्ये परत बादल पळेल म्हणजे?
आता बघू 4 तारखेला काढू, न ते थोडा अजून 1-2 दिवस थांबू, त्याच्या 5-6 तारखेला 7 तारखेला असं काढू.
आणि लगेच आता 2-3 दिवसानंतर आपलं मैदान येतंय हिंदकेसरी कोरेगावचा, तर तिथं काही नियोजन केलं आहे का, तिथं नाही जायचं काय?
नाही, तिथं नाही नियोजन केला का आता भरपूर लांब आहे, आपला बैल काय खायत पियत नाही, पाणीसुद्धा प्यायला घरी येतो, म्हणून तिकडे काय तेवढं लांब आपल्याला नाही जाणं व्हायचा. बघू कुठं पुण्यामध्ये मैदान जर असला 3-4 घंट्याची रनिंग तर ठीक आहे, एवढे 9 ना 10 घंटे त्याच्यामध्ये आपल्याला पण तकलीफ होते ना बैलाला पण तकलीफ होते. बादलला
तुमचं सांगण्याचं तात्पर्य म्हणजे तुम्ही इथून बादलला घेऊन गेले, त्याच्यानंतर त्यांनी काही खाल्ला पण नाही आणि पाणी सुद्धा पिल्लं नाही, मग काय केलं कसं काय?
नाही प्याला. बाटलीमध्ये आम्ही त्याला 3-3 4-4 लिटर पाणी पाहिजे. जसं आता गटाला समजा आम्ही 4 लिटर पाणी पाजला, त्याच्यानंतर सेमीला बसला, सेमीला 4 लिटर पाजला आणि फायनलला 3 लिटर पाणी पाजला बैलाला बाटलीमध्ये.
म्हणजे स्वतःहून तो इकडे खाली घरीच पितो पण बाहेर गेल्यावर नाही.
नाही, बाहेर नाही पेत तो ना, खाईत पण नाही काय.
म्हणजे बरीचशी लोक बघा मित्रांनो बैल मागतात पालायला द्या, आमच्याकडे ठेवायला द्या पावसाळ्यामध्ये, पण बादल असं आहे की मला वाटतं मालकाच्या हातचाच किंवा त्यांच्या घरच्यांच्या हातचाच खातो किंवा पाणी. आज 10 घंट्याची रनिंग, 10 तासाची रनिंग करून जर बैल गेल्यानंतर पाणी सुद्धा पेत नाही तर कुठेतरी गाडा मालकाला पण चिंता असते की बैल कसा पळवायचा, काय करायचा. आणि खरोखर ते एक चांगली मेहनत घेतली की जे गट झाला, सेमी झाला, त्याच्यानंतर 3-3 4-4 लिटर पाणी पाजला. आणि मग तुम्ही घरी आल्यानंतर कसा काय म्हणजे गावामध्ये काही चर्चा झाली का?
गावामध्ये लोक टीव्हीला भरपूर आता कॉल बिल भरपूर करीत होती लोक, कितव्या गटात बसले काय, कसा काय आता फायनलला कुठं मधीत बसले का करेला बसले. तर आम्ही सांगितलं बाबा आता करेला बसले, मधीत नाही बसली गाडी. जर मधीत बसले असती गाडी तर एक नंबर झाला असता आपला. का तर तिथं अशी चर्चा चालू होती, लोक भरपूर बोलत होती का ही गाडी एक नंबरला उतरल, पण आपली गाडी करेने लागली.
म्हणजे तिथली लोक बोलत
करेने लागून सुद्धा 4 नंबर केला आपण,
म्हणजे जर एक नंबर तासाला नसती आणि कुठल्या मधल्या तासाला असती तर नक्कीच म्हणजे चान्सेस होते एक नंबर.
ती एक नंबर केला, चान्स होता.
बरोबर आहे, कारण बघा बरोबर नशिबाचा खेळ.
शेवट नशिबाचा खेळ आहे.
आणि मी पण भरपूर ठिकाणी मैदानाला जातो ना, मी बघतो ना ज्या दिवशी मैदान असतं ना तिथं जे बघणारे प्रेक्षक असतात ना ते नक्कीच म्हणजे एक अनुमान लावतात की ही गाडी नंबरामध्ये बसेल. आणि कुठेतरी तुम्हाला पण तसं ऐकायला आलं काल. आता ही सारी चर्चा आपण केली. आता तुम्ही बादलचं जो आता तुम्ही सांगता नियोजन नक्कीच येणार 7 तारखेला 8 तारखेला. आता पैऱ्यांचे तुम्हाला वरती पण मागण्या होतील, मग कसं काय नियोजन करणार तुम्ही?
भरपूर मागण्या आहेत समजा वरती पण बघू आपल्याला ज्या हिशोबामध्ये झाला जमल त्या हिशोबामध्येच आपण नियोजन करू. नुसताच टाईम नाही आपल्याकडे ना, आपण लोकांना टायमिंग द्यायचा ती चुकीची बात आहे.
बरोबर आहे. आणि
जसं पायरा होईल त्याच हिशोबामध्ये आपण या करू.
बरोबर. आणि मागच्या वर्षी जसं ज्या ज्या लोकांना बैला मिळाली नव्हती, नक्की ज्या सीझनला प्रत्येकाला बादल हा मिळाला तर नक्कीच मला वाटतं तुमचं कौतुक पण झालं असेल, काय बोलाल?
आता बादल बघा, आता भले थोडा कमी जास्ती बैल आपले जे संबंध आहेत समजा आता बरेचसे कॉल येते आणि मी त्यांना बोलतो बाबा देईन आज नाही उद्या तुम्हाला टाईम आला तर मी देईन बैल, नाही बोलत नाही कोणाला, कोणचं मन नाही दुखवीत मी. द्यायची तर बात लांबच गेली समजा, पण कोणचं मन नाही दुखवायचा, पण बैल लेट पास त्यांना पण देऊ आपण.
बरोबर आहे. कुठेतरी ज्या दिवशी गाडी पलते ना, आज भले 2 नंबरचा असो किंवा 3 नंबरचा बैल, जर तुम्ही त्या बैलामध्ये बैल पळवला आणि त्यांना जर गुलाल मिळाला ना तर त्या गाडा मालकांचा आनंद वेगळा असतो. कारण आज 1 नंबरचा बैल सोबत घेऊन जर ते गुलाल घेतला तर त्यांच्यासाठी अभिमानाची गोष्ट होती ती.
आता 3 नंबरमध्ये बैल पळातो, 4 नंबरमध्ये पळातो, कोणाचा 5 नंबरमध्ये येऊन पळातो. कदाचित आपण जर त्यांना बैल दिला तर त्याही त्यांच्या बैलाच्या हिशोबामध्ये गाडी पकडली पाहिजे.
बरोबर आहे.
त्याही त्या बैलावाल्या मालकांनी समजा 1 नंबर 2 नंबरची गाडी नाही पकडायला पाहिजे, त्याच्यामध्ये कुठेतरी मग थोडा हे होतो.
म्हणजे तुमचा हा मेसेज असणार आहे, कारण तुम्ही ज्यांना बैल देतात तेही त्यांच्या बैलानुसार गाडी पकडावी.
हां हा, त्यांच्या बैलाच्या नुसार कसं आहे, आपला बैल कसा आहे, जसा बैल असेल तसाच पळतो, जसा वारता बैल टाकू तसा वारता बैल पळेल, थोडा हिशोबाचा असेल त्या हिशोबामध्ये चालतो.
बरोबर आहे.
तर त्या गाडा मालकांना बी जरा समजलं पाहिजे का बाबा आपण त्या हिशोबानंच गाडी खेळलो पाहिजे असा.
बरोबर आहे. आता जाता आता शेवटचा प्रश्न घेतो. कैलासवासी स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांच्याबद्दल काय दोन शब्द बोला.
ते काय चांगली माणसं आहेत ती भरपूर काय म्हणजे तिथं पण ते त्यांच्या फार्म हाऊसवर तरी चला त्यांना त्यांच्या त्या माणसांना जी आहेत ना त्यांची वरती बैल आहेत त्यांना तुषार घोरपडे म्हणून त्याही पण चांगला नियोजन केला.
हा,
जवळजवळ 50-60 त्यांच्या पाठी पोर होता मस्त. त्याही पब्लिकला पण गाडी लागली तर मस्त अशी साईडला आपल्या मुंबईला जशी पब्लिक उभी असते ना त्या हिशोबामध्ये पब्लिक उभी होती.
तेही लावली.
म्हणजे एक पण आतमध्ये पण ना आला ना बाहेर पण ना, म्हणजे बरोबर ते उभे राहिले, कोणी तकलीफ नाही दिली आपल्याला तिकडे गाडी करेन लागली तरी पण भले 19-20 थोडा भले नंबर नाही आला पण 4 नंबर झाला, पण चांगला नियोजन झाला म्हणजे.
बरोबर आहे. म्हणजे तास बाद नाही केली. बरोबर आहे. आता लवकरच भेटू मित्रांनो. जसं आज तुम्ही बघितलं माझ्या पाठीमागे बघता बादल, दादानी मला आता मगाशीच कॉल केला की थोडीशी मुलाखत द्यायची आहे, कुठेतरी आप्पांच्या नावासाठी त्यांना मुलाखत द्यायची असते नेहमी, कारण जो करार रद्द झालेला आहे ना, कुठेतरी त्यांना पण एक गिल्ट फील होतंय की जाणून मी हा करार रद्द नाही केला, बैल आजारी होता त्याच्यामुळं. पण नक्कीच कधीतरी हा बादल नक्कीच आप्पाच्या दावणीला तुम्हाला नक्कीच दिसेल. तर भेटू पुढच्या मैदानामध्ये. धन्यवाद.
धन्यवाद भाऊ तुम्हाला.